तुमच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त के नाईन न्यूजवर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा बी के नाईन न्यूज लासलगाव पोलीस ठाणे हद्दीतील देवगाव फाटा परिसरात पत्र्याच्या शेडमधून सहा शेळ्यांची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली असून या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन संशयित आरोपींना अटक केली आहे देवगाव तालुका निफाड येथील सौ द्रौपदाबाई बाजीराव शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चार ऑगस्ट रोजी रात्री एक ते दोन वाजेदरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या पत्र्याच्या शेडमधून सुमारे तीस हजार रुपया किमतीच्या सहा शेळ्या चोरून नेल्या या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला तपासादरम्यान पोलिसांनी बाळू गंगाधर कुहाडे वय सेहेारीस आणि कृष्णा पेंढल माळी वय पस्तीस दोघेही रा धामोरी तालुका कोपरगाव यांना अटक केली आहे आरोपींकडून पंधरा हजार रुपये किमतीची विना नंबरची मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे या दोन्ही आरोपींना निफाड न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे या कारवाईदरम्यान शिरवाडे ग्राम सुरक्षा दलाच्या सदस्यांनी पोलिसांना सहकार्य केले सध्या या प्रकरणाचा पुढील तपास लासलगाव पोलीस करत आहेत मागील काही दिवसापासून लासलगाव पोलिसच्या हद्दीत देवगाव तसेच शि वाका शिरवाडे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेळी चोरे जाण्याचं प्रमाण वाढलेलं होतं त्या अनुषंगाने आम्ही मान्य पोलिस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब अप्पर पोलीस अधीक्षक मिरखिलकर सर तसेच आपल्या अन्नी फाड्डी यांचे डी वाय एस पी श्री केके के के पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम सुरक्षा दलाची स्थापना केली होती त्यानंतर त्यांनी रात्रीचा पारा करून त्यांच्या मदतीने आपण शेळी चोर चोरी करताना तिथे काही संशयित आरोपींना ताब्यात घेतले होते त्याच्यानंतर त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी नंतर गुन्ह्याची कबुली दिली आणि लासलगाव पोलीस स्टेशनला जो गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस यातील जी फिर्यादी आहे द्रौपद द्रौपदाबाई बाजीराव शिंदे यांच्या जवळ सहा शेळ्या चोरी गेल्या होत्या तसेच वाकदीतील काही शेतकऱ्यांच्या शेळ्या चोरी गेल्या होत्या त्याच्यानंतर यातील जे आरोपी आहे यांनी आम्ही शेळ्या चोरल्या अशी कबुली दिल्याने त्यांना आम्ही आमच्या पोलीस स्टाफ तपाशी अंमलदार तसेच बीट हवालदार मुरडनर संदीप शिंदे बस्ते तसेच इतर पोलिसांचा स्टाफ यांच्या मदतीने सदरच्या आरोपींना ताब्यात घेतले ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून ज्या शेळ्या चोरण्यासाठी जे वाहन वापरत होते मोटरसायकल ती ताब्यात घेतली आणि त्यांना मान्य कोर्टाने दोन दिवस पी सी आर दिलं त्याला ते पोलीस कस्टडीमध्ये आहे तपास सुरू आहे